जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या म्हणजेच नऊ नोव्हेंबरला पैलवान चंद्रदादा पाटील आयोजित भव्य दिव्य श्रीनाथ केसरी फॉर्च्युनरचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, उद्याच्या फॉर्च्युनरच्या मैदानासाठी अनेक रती महारथी येणार आहेत. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून काही नामवंत नंदी नक्की कोणत्या गटामध्ये पळताना पाहायला मिळणार आहेत याची अपडेट आपण घेऊन आलेलो आहोत. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, उद्याच्या फॉर्च्युनर मैदानाचा लाईव्हचा लॉट आज काढला गेला आहे आणि लाईव्हच्या लॉटनुसार काही नामवंत नंदी दुसऱ्यामध्ये नक्की कोणत्या गटामध्ये पाहणार ते आता आपण पाहूया. वजीर नाईन वन सिक्सच्या नावाने दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक एकमध्ये तास क्रमांक दोनमध्ये व गट क्रमांक एकोणतीसमध्ये तास क्रमांक चारमध्ये. तर मित्रांनो, इथे आपल्याला नाईन वन सिक्सचा वजीर किंवा रायफल गट क्रमांक एकमध्ये किंवा गट क्रमांक एकोणतीसमध्ये पाहताना पाहायला मिळू शकतात. पुनवेकरांच्या फौजीच्या नावाने देखील दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक एकमध्ये तास क्रमांक सातमध्ये व गट क्रमांक नऊमध्ये तास क्रमांक चारमध्ये. तर मित्रांनो, पुनवेकरांचा फौजी आपल्याला गट क्रमांक नऊमध्ये पाहताना पाहायला मिळू शकतो. वाटेगावकरांच्या बादलच्या नावाने देखील दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक आठमध्ये व गट क्रमांक सातमध्ये तास क्रमांक एकमध्ये. तर मित्रांनो, वाटेगावकरांचा बादल आपल्याला गट क्रमांक चारमध्ये पाहताना पाहायला मिळणार आहे. समाजसेवक संतोष शेठ तोडकर यांच्या साईच्या नावाने देखील दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक सातमध्ये तास क्रमांक पाचमध्ये व गट क्रमांक दहामध्ये तास क्रमांक नऊमध्ये. तर मित्रांनो, साई आपल्याला गट क्रमांक सातमध्ये पाळताना पाहायला मिळू शकतो. उर्मिलाताई गायकवाड यांच्या नावाने देखील तीन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक सातमध्ये तास क्रमांक सहामध्ये, गट क्रमांक सोळामध्ये तास क्रमांक दोनमध्ये व गट क्रमांक सत्तावीसमध्ये तास क्रमांक एकमध्ये. तर मित्रांनो, उर्मिलाताई यांचा राजा आपल्याला गट क्रमांक सातमध्ये किंवा गट क्रमांक सोळामध्ये पाळताना पाहायला मिळू शकतो. वाईकरांच्या सिकंदर एक्याऐंशी एक्याऐंशीच्या नावाने देखील तीन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक सातमध्ये तास क्रमांक नऊमध्ये, गट क्रमांक चोवीसमध्ये व गट क्रमांक तेरामध्ये तास क्रमांक पाचमध्ये. तर मित्रांनो, सिकंदर आपल्याला गट क्रमांक तेरामध्ये तास क्रमांक पाचमध्ये पाळताना पाहायला मिळू शकतो. साखरवाडीच्या बावऱ्याच्या नावाने देखील दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक आठमध्ये तास क्रमांक तीनमधून व गट क्रमांक बत्तीसमध्ये तास क्रमांक चारमधून. तर मित्रांनो, साखरवाडीचा बावरे आपल्याला गट क्रमांक बत्तीसमध्ये पाळताना पाहायला मिळू शकतो. आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ डुमा यांच्या बकासूरच्या नावाने देखील तीन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक आठमध्ये तास क्रमांक आठमध्ये, गट क्रमांक सोळामध्ये तास क्रमांक दहामध्ये व गट क्रमांक एकतीसमध्ये तास क्रमांक सातमध्ये. तर मित्रांनो, बकासूर आपल्याला गट क्रमांक आठमध्ये पाळताना पाहायला मिळू शकतो. कळंबीकरांच्या वादळच्या नावाने देखील चार चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक आठमध्ये, गट क्रमांक नऊमध्ये, गट क्रमांक बारामध्ये व गट क्रमांक पंधरामध्ये. तर मित्रांनो, इथे आपल्याला चिमण्या किंवा वादळ या चारीपैकी एका गटामध्ये पळताना पाहायला मिळू शकतात. लाटे बारामतीकरांच्या बॉम्बच्या नावाने देखील गट क्रमांक नऊमध्ये तास क्रमांक नऊमधून चिठ्ठी निघाली आहे.
खरसुंडीच्या दुर्गाच्या नावाने देखील दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक दहामध्ये तास क्रमांक पाचमध्ये व गट क्रमांक तेरामध्ये तास क्रमांक अकरामध्ये. तर मित्रांनो, खरसुंडीकरांचा दुर्गा आपल्याला गट क्रमांक दहामध्ये पळताना पाहायला मिळू शकतो. विठ्ठल नाना बुतकर यांच्या नावाने देखील चार चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक दहामध्ये तास क्रमांक अकरामध्ये, गट क्रमांक सतरामध्ये तास क्रमांक तीनमध्ये, गट क्रमांक एकवीसमध्ये तास क्रमांक सहामध्ये व गट क्रमांक एकतीसमध्ये तास क्रमांक दोनमध्ये. तर मित्रांनो, विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा आणि चिक्या या चारीपैकी कोणत्याही गटामध्ये पळताना पाहायला मिळू शकतात. किरण अप्पांच्या रायनाच्या नावाने देखील गट क्रमांक बारामध्ये तास क्रमांक तीनमधून चिठ्ठी निघाली आहे. त्यामुळे किरण अप्पांचा रायना आपल्याला गट क्रमांक बारामध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. एम एम नानांच्या राजाच्या नावाने देखील गट क्रमांक वीसमध्ये तास क्रमांक सातमधून चिठ्ठी निघाली आहे. त्यामुळे एम एम नानांचा राजा देखील गट क्रमांक वीसमध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. मादय मुर्टीकरांचा शिखर आपल्याला गट क्रमांक बावीसमध्ये तास क्रमांक दहामध्ये पळताना पाहायला मिळू शकतो. द्वारलीकरांचा हरणे आपल्याला गट क्रमांक तेवीसमध्ये तास क्रमांक आठमध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. गिरवीकरांचा तेजा आपल्याला गट क्रमांक सव्वीसमध्ये तास क्रमांक दोनमध्ये पळताना पाहायला मिळू शकतो. मुरुमकरांचा वीर आपल्याला गट क्रमांक अठ्ठावीसमध्ये तास क्रमांक चारमध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. चटणी भाकरीचा पेलवान म्हणून ओळख असलेला घरणिकीकरांचा राजा आपल्याला गट क्रमांक एकोणतीसमध्ये तास क्रमांक चारमध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. सासवडकरांचा बादलच्या नावाने देखील दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक पंचवीसमध्ये तास क्रमांक पाचमधून व गट क्रमांक एकतीसमध्ये तास क्रमांक चारमधून. तर मित्रांनो, सासवडकरांचा बादल आपल्याला गट क्रमांक पंचवीसमध्ये पळताना पाहायला मिळू शकतो. छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखनच्या नावाने देखील गट क्रमांक बत्तीसमध्ये तास क्रमांक दहामधून चिठ्ठी निघाली आहे. तसेच मित्रांनो, पृथ्वीदादा खुटवाडे यांच्या बैजाच्या नावाने देखील गट क्रमांक अठरामध्ये तास क्रमांक तीनमधून चिठ्ठी निघाली आहे. त्यामुळे बैजा आणि लखन आपल्याला गट क्रमांक अठरामध्ये पळताना पाहायला मिळू शकतात. घोटच्या सर्जाच्या नावाने देखील गट क्रमांक एकोणतीसमध्ये तास क्रमांक आठमधून चिठ्ठी निघाली आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका कारुंडे एक्सप्रेस चिके आपल्याला गट क्रमांक अठरामध्ये तास क्रमांक दोनमधून पळताना पाहायला मिळू शकतो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.